पोक्सो कायदा आणि लैंगिक शोषणाविरोधात जागरूकतेसाठी जागृती शिक्षणशास्त्र महाविद्यालयात कार्यशाळा. पोक्सो कायद्याबाबत शिक्षक, पालक आणि समाजातील सर्वच घटकांसाठी मार्गदर्शन. गुड टच बॅड टच बाबत मुलांमध्ये आणली जागरूकता.
पोक्सो कायदा आणि बालकांच्या संरक्षणासाठी समाजात जागरूकता निर्माण करण्याच्या उद्देशानं जागृती शिक्षणशास्त्र महाविद्यालय गडहिंग्लज इथे एका कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये प्रमुख वक्ते म्हणून ॲडव्होकेट S. A. Salvi यांनी पोक्सो कायद्याचं महत्त्व आणि लैंगिक शोषणाविरोधात प्रत्येकानं कायद्याचा अवलंब कसा करावा यावर मार्गदर्शन केलं. बालकांसाठी शारीरिक आणि मानसिक त्रास देणारे कोणतेही लैंगिक कृत्य हे गुन्हा आहे. अश्लील व्हिडिओ, फोटो, लैंगिक भाषेचा वापर किंवा चुकीच्या हेतूनं स्पर्श करणं यासारखं कृत्य देखील गुन्हा आहेत. पोक्सो कायदा प्रत्येकानं समजून घेतला पाहिजे असं सांगत ॲडव्होकेट साळवी यांनी गुड टच बॅड टच या संकल्पनेविषयी मुलांना मार्गदर्शन करण्याची गरज असल्याचं सांगितलं. कार्यशाळेत पोक्सो कायद्यातील महत्त्वाच्या तरतुदी, मुलांचं संरक्षण, पालक, शिक्षक आणि समाजाची भूमिका कशी असावी यावर सविस्तर चर्चा झाली. लैंगिक शोषणाच्या घटनांचं गुप्त राहणं हे समाजासाठी हानिकारक ठरू शकतं, त्यामुळे प्रत्येकानं या कायद्याचं ज्ञान घेणं आणि जागरूक राहणं आवश्यक आहे असं ॲडव्होकेट साळवी यांनी म्हटलंय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुधाकर शिंदे होते. त्यांनी समाजातील महिलांवर होणारे अत्याचार, बालिकांचे सन्मान आणि महिलांविषयक विविध कायद्यांची माहिती विद्यार्थ्यांनी घेतली पाहिजे असं सांगितलं. या उपक्रमामुळे समाजात बाल सुरक्षेच्या विषयावर सकारात्मक बदल घडण्यास मदत होईल असा विश्वास समन्वयक अमित नवले यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाला न्यू होरायझन स्कूलच्या मुख्याध्यापिका सौ सुनीता पाटील, प्राध्यापक शंकर मगदूम, प्राध्यापक रवींद्र पाटील, प्राध्यापिका श्रीमती दिव्यांजली माने, लिपिक कृष्णकांत बामणे, ग्रंथपाल श्री प्रशांत कोरे, आचार्य जावडेकर शिक्षणशास्त्र महाविद्यालय गारगोटी, महादेवराव वांद्रे B.Ed college Turkewadi, DK Shinde शिक्षणशास्त्र महाविद्यालय गडहिंग्लज यांच्यासह अन्य प्राध्यापक, प्रशिक्षणार्थी, शिक्षक, पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक द्वितीय वर्ष छात्र शिक्षिका आरती मेंगाणे यांनी केलं. पाहुण्यांचा परिचय प्रथम वर्ष छात्र शिक्षिका शिवानी टिक्के यांनी केला. सूत्रसंचालन द्वितीय वर्ष छात्र शिक्षिका शीतल मोहिते यांनी केलं आणि आभार प्रदर्शन प्रथम वर्ष छात्र शिक्षिका प्रेरणा माळी यांनी केलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.